नमस्कार, मी सुमन जाधव. मी आज एक तुम्हाला भजन गाऊन दाखवणार आहे आणि तुळशीचे एक ही सांगते मी. सकाळी आपण सकाळी उठून तुळशी आंघोळ पाणी झाल्यानंतर तुळशीला पाणी घालतोच. तुळशीला पाणी घालताना मोकेपणी घालायचं नाही. तुळशीला पाणी घालताना तुळशी मंत्र दोन म्हणायचीच. माऊली संताची सावली तुळस वंदावली, तुळशी घालून या कट्टा पाप पळते चारी वाटा, माऊली संताची सावली तुळस वंदावली. तुळशी घालून याळ पाप पळते रानूमाळ, माऊली संताची सावली तुळस वंदावली. तुळशी तुळशी सोन्याची कळशी, रामाला राम, राम माझ्या मनी राम माझ्या ध्यानी, माझा नमस्कार श्री विठ्ठलाच्या कानी. तुळशी तुळशी तुळशीच्या मुळ्या, तुळशीला पाणी घालते उद्धर माझ्या बत्तीस कुळ्या. तुळशी तुळशी तुळशीच्या मंजुळा, भावे घाली गळा श्री गुरुच्या, माऊली संताची सावली तुळस वंदावली. बरं, मी आता एक भजन म्हणते. टाळविना घेऊन हाती पंढरीला जाऊ, टाळविना घेऊन हाती पंढरीला जाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ. टाळविना घेऊन हाती पंढरीला जाऊ, टाळविना घेऊन हाती पंढरीला जाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरीला जाऊ, आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरीला जाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरीला जाऊ, आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरीला जाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ. माळ बुक्का घेऊन हाती राऊळाला जाऊ, माळ बुक्का घेऊन हाती राऊळाला जाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ.
माळ बुक्का घेऊन हाती राऊळाला जाऊ, माळ बुक्का घेऊन हाती राऊळाला जाऊ. भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ, भजन हे भगवंताचे गाऊ. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.